3 दिवसापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे एक घटना घडली. व्यापाऱ्याला शेतकऱ्याने मारहाण केली. त्याचं कारण काय की 5300 रुपये सोयाबीनचे हमीभाव आहे, परंतु तो व्यापारी सोयाबीनची बोली लावत होता फक्त 3200 रुपयापासून, म्हणजे जवळपास 2000 ते 2,250चा फरक ठेवून तो बोली लावत होता आणि बोली लावल्याच्या वर फक्त 200 रुपयापर्यंत भाव वाढून मिळते हे तुम्हाला माहीत आहे. म्हणजे ते सोयाबीन खपलं असतं फक्त 3400 रुपयाला, म्हणून संतापून त्या शेतकऱ्याने त्या व्यापाऱ्याला मारहाण केली. आता ह्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान किती, तर जवळपास 2000 रुपयाचं. तर मग दुपारून बाजार समिती दुपारभर बंद ठेवण्यात आली. दुपारून ते सोयाबीन जवळपास 4000 रुपयाने खरेदी करण्यात आलं. म्हणजे 600 रुपये प्रति क्विंटल मागं तिथं नफा त्या व्यापाऱ्याचा होत होता. आणि मी चौकशी केली असता मला लक्षात आलं की तिथं जवळपास 16 टन ते 18 टन एवढी आवक दर दिवसाला तिथं होत आहे. आपण एक 20 टनाचा अंदाज पकडून चालूया, म्हणजे 1,20,000 रुपये एवढा निव्वळ नफा आणि त्या 4000वर वेगळा नफा कमावतील तो वेगळा, परंतु शेतकऱ्याच्या हक्काचा जो नफा आहे तो तिथं व्यापारी मारत होते एका दिवसाला 1,20,000. आणि यावर लक्ष ठेवायचं काम आहे गव्हर्नमेंटचं. परंतु आमचे गव्हर्नमेंट मायबाप, म्हणजे उदाहरण सांगतो, अजितदादा पवार म्हणतात, आम्ही ज्यावेळेस कर्जमाफीसाठी आमचे बच्चूभाऊ कडू उभे राहिले त्यावेळेस आमचे मायबाप म्हणतात की तुम्हाला भीक मागून खायची सवय पडलेली आहे, तुम्हाला मागून खायची सवय पडलेली आहे, असे अजितदादा पवार म्हणतात. उलट त्यांचं काम हे आहे की आम्ही त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, त्यांचं काम हे आहे की त्यांनी अशा लोकांवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा पैसा मिळवून दिला पाहिजे. हमी भावानं तर खरेदी करणं होतच नाही आहे, परंतु अशा व्यापाऱ्यापासून तरी आम्हाला वाचवा. आमच्यावर आसमानी संकट आहे, आमच्यावर सुलतानी संकट आहे, आमच्यावर मजुराचा सुद्धा बोजा आहे आणि तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करत नाही. तर ह्या सगळ्या बाबी तर सोडूनच द्या. परंतु मंडळी, तुम्हाला सांगू इच्छितो एक गोष्ट लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांना सुद्धा एका जागी म्हटलेलं आहे, भल्यासी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हानू काठी. त्या शेतकऱ्यांचा फायदा जवळपास 600 ते 800 रुपयाचा त्या दिवशी झाला. कशामुळं झाला आणि मला याच्यातून काय बोध तुम्हाला द्यायचा आहे तुम्ही समजू शकता. सक्षम आहात. धन्यवाद.